श्रीराम नवमीला बोल्ली कुटुंबियांच्या वतीने गुरुपूजा कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. माताजी निदानंद बालंबा आंबा आचल संप्रदाय गुरु माताजी निदानंद बालम्मा आंबा यांची तेलंगणा येथे शेकडो शिष्य आहेत. तसेच सोलापुरात सुद्धा या माताजीचे अनुयायी भरपूर आहेत. श्रीराम नवमीला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने श्रीराम दीक्षा केली जाते. श्रीराम दीक्षा माला माताजींच्या शुभ हस्ते श्रीराम साधकांना घालण्यात येते. बोल्ली कुटुंबीय दरवर्षी गुरुपूजा घरी करतात. तदनंतर भक्तांना महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होत असतो. या कार्यक्रमासाठी श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित.
जय श्रीराम. दर रामनवमीला सोलापुरात विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून जन्मोत्सव, कल्याणोत्सव, श्रीराम दीक्षा अतिशय उत्साहात होतात आणि दरवर्षी बोल्ली परिवारातर्फे गुरुपूजा होत आहे आणि आमचे माताजी निजानंद बालमांबा हे तेलंगणा राष्ट्रातून आपल्या सोलापूरला येतात. इथं आम्हाला सर्वांना श्रीराम दीक्षाचं माळ घालतात. तसेच श्रीराम दीक्षाच्या वेळेस बोल्ली परिवारातर्फे बोल्ली परिवाराच्या घरी हा गुरुपूजा कार्यक्रम असतो. जय श्रीराम.